नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. या वर्षी पावसाने कहर मांडलाय, बरोबर ना? थांबायचं नावच घेत नाहीये. आज आत्ताही प्रचंड पाऊस पडून गेलाय, धुमाकूळ घालून गेलाय आणि त्यावरनं मी केलेली ही माझी एक कविता बघा कशी वाटते. लहान मुलांसाठी आहे, पण बघा. ढगांचा गडगडाट, विजांचा लखलखाट, ढगांचा गडगडाट, विजांचा लखलखाट, पाऊस पडतो रप रप रप, माणसांची गडबड रस्त्यावर झुंबड, अर्थात माणसांची गडबड रस्त्यावर झुंबड, पावसाचे गाणे टप टप टप. पावसाचा ताशा, पावसाचा ताशा तड तड तड, ढगांचा ढोल गड गड गड, पावसाचे गाणे टप टप टप. ताशाचा वेग सट सट सट, ताशाचा वेग सट सट सट, वीज नाचते सन सन सन, पावसाचे गाणे टप टप टप. ढोल ताशाचा गजर टर तडातड, ढोल ताशाचा गजर टर तडातड, पावसाचा वेग रपरपा रपरपा रप, वाऱ्याची वाजंत्री सप सप सप, पावसाचे गाणे टप टप टप. मुलांचा दंगा ढांगडिंग ढांग, मुलांचा दंगा ढांगडिंग ढांग, चिखलात उड्या टन टन टन. चांदो मामा ढगात लप लप लप, मज्जाच मजा रमपम पम, मज्जाच मजा रमपम पम. धन्यवाद.